बघू शकता हो, आता पडलेलं पाऊस. रस्त्यानं पण जा, अजून पण पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. कसला आभाळ आलेला आहे बघा. ते तिकडं वावरात पाणी साचले. आणि बघा, हे आमच्या वाट्याचं दृश्य आहे. असं ना कालवा वगैरे डमडम भरलेला आहे, वावरातून पाणी पण येत आहे. बघू शकता हो, इथं पाऊस. पाणी जाईना चाललं, एवढं पाऊस पडलेला आहे. ही नाली शी डमडम भरलेली आहे. पेठशिवणी शेत शिवारामध्ये अर्धा घंटा मुसळधार पाऊस पडलं. बघू शकता हो, किती पाऊस पडलेला आहे इकडे. पेठशिवणी शेत शिवारामध्ये अर्धा घंटा मुसळधार पाऊस पडलेला आहे. तर हे वावरामधून पाणी शेतामध्ये पोटभर पिऊन पिऊन, हे घ्या, मराठवाड्यामधील खेकडा पण बघू शकता. आता लवण लागते आम्हाला. लवणाला पण भरपूर पाणी आलेलं आहे. मिरूग निघाला तेव्हापासून पहिली बार असं मुसळधार पाऊस पडलेला आहे. बघा, लवणाला पण पूर आलेला आहे. बघू शकता हो, बराची पण भरलेली आहेत. इतकं मोठा पाऊस पडलेला आहे.
ते 10 फूट खोल आहे, 10 फूट खोल आहे, तरी इथं बम बम भरले. रस्ता पण खूप खराब झालेला आहे पावसामुळे. बघू शकता, जगह जगह पाणी साचले. चलने को बहुत अवघड हो रहा है. बघ सकते हैं, इधर नाली में पानी बकळ साचलेला है. अरे, ये कहाँ से आ गया काला कुत्ता? चलने को अवघड हो रहा है वाटे में. अभी पीछे से पानी आने की शक्यता है. हो, बघ सकते हैं, नाली में खूप पाणी साचलेलं आहे. हा, तुम्ही बघू शकता हो, शेतकऱ्याच्या शेतात पाणी किती साचलेलं आहे. उतरले, इकडं होत आहे बघ. काय इकडं होता. शेतकऱ्या को खूप अडचणी में काम करना पड़ता है. बघू शकता हो, किती पाणी साचले शेतामध्ये. पावसाचं वातावरण अजून आहे, थोडं वारं सुटलेलं आहे. ठेंब पण तुटायला लागले, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बंद करतो. बघू शकता आमचा शेताकडे जाता रस्ता. अवघडातून काला गेला होय? सब शेतकऱ्याच्या पेरण्या झालेल्या आहेत. अजून पाऊस चालू झालेला आहे. छत्री लावून शेताकडे जावं लागत आहे, घराकडं. बघू शकता हो, शेतकऱ्याला भरपूर काही संकटी आसमान, बरेच काही अडचणीला समोर जावं लागते. मी पण असं थोडा छोटा स्मॉल शेतकरी आहे. मला काय जास्त शेती नाही, पण मी जेवढी आहे तेवढी आवडीनं शेती करतो. आता पाणी अजून चालू झालेलं आहे. हे शेतकरी बैलासाठी खुराक घेऊन जाताना. शेतकऱ्याला आराम म्हणून टाईम मिळतच नाही पावसाळ्यामध्ये. काम काम असते पाठीमागं.
आलेला आहे. ही आमच्या गावची आदर्श शाळा, जिल्हा परिषद पहिली ते चौथीपर्यंत आहे आणि पाचवी ते दहावीपर्यंत वरी आहे. आणि आमचं गाव नुकतेच 2-4 महिन्याखाली हागणदारी मुक्त झालेलं आहे. बघू शकता, खूपच अवघड वाट आहे आमच्या शेताची. इधर भी मोठा ढव भरलेला आहे. आई म्हणते ना लोकायला बघ सकते हैं हमारे गांव की जिला परिषद झेडपी शाळा. इधर भी पानी है बहुत जमे वाला. ते हागणदारी मुक्त पेठशिवणी गाव बघू शकता हो. आणि ही आमच्या गावची जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा. खूप निसर्गरम्य वातावरण आहे शाळेमध्ये. आणि ते आमच्या गावचं महादेव मंदिर. तर चला मित्रांनो, आता अर्ध्या घंट्याला मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा अर्धवट शेतकऱ्यासाठी.